खैरनार सरांच्यासारखा हा हिरा आपल्या मराठी मातीतून आपल्या समोर आज आला. गेल्या वीस वर्षामध्ये आम्ही एवढे ट्रेनिंग केले देश विदेशामध्ये. खैरनार सरांच्यासारखा हा हिरा आपल्या मराठी मातीतून आपल्या समोर आज आला आणि सर्जेराव सरांचे खरोखर धन्यवाद. खैरनार सरांना त्यांनी आमच्या समोर उभा केलं आणि ट्रान्सफॉर्मेशनचा जो प्रकार आहे, जर ठरवलं एखाद्यानं तर काय होऊ शकतं, तर त्याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. लिमिटेशन, कारणं द्यायची का कारणं शोधायची करण्याची हे आपल्यात आहे. ज्यावेळी त्यांचा पाय तुटला होता, त्यांच्याकडे कारण होते की आता सिंपती नावाचा जो सिंड्रोम आहे तो घ्यायचा, सगळ्यांच्या सांत्वना घ्यायची आणि मस्तपैकी पडून राहायचं का दुसरं वाला लाईफ चूज करायची. त्यांनी ती दुसरी वाली लाईफ चूज केली आणि मला वाटतं हजारो लोकांना इन्स्पिरेशन द्यायचं ते काम करतायत आज. खैरनार सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे थ्री एफ तीन पी थोडंसं प्रॅक्टिस करायची गरज आहे, थोडंसं है ना, एक एक्स्ट्रावाला जो त्यांचा जो पॉईंट होता तो खूप गरजेचा आहे. गिव्हअप नका करूया. वाटते तर खैरनार सरांना परत आपल्या सेलिब्रेशनसाठी आपण बोलूया नक्की सर.